नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आत्ताच ग्रॅज्युएशन संपलं आहे आणि U P S C M P S सीची तयारी करायचा विचार करताय का? तर निश्चितपणे लक्ष देऊन ऐका. आपल्या पर्स्पेक्टिव्ह अकॅडमीतर्फे आपण U P S C आणि एम पी एस सीसाठी integrated batch येत्या आठवड्यापासून सुरू करत आहोत. येत्या आठवड्यामध्ये सोमवारी सोळा तारखेला आपली integrated batch सुरू होत आहे. सकाळी आठ वाजता इंग्लिश मीडियमची आणि संध्याकाळी पाच वाजता मराठी मीडियमची. विद्यार्थी मित्रांनो, ही जी आपली बॅच आहे या बॅचमध्ये आपण पूर्ण दीड वर्षाच्या कालावधीमध्ये तुमची पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू या सर्व पातळ्यांची सखोल आणि व्यवस्थित तयारी करून घेणार आहोत. आपल्याकडे अनेक अनुभवी शिक्षक आहेत की ज्या शिक्षकांनी यापूर्वी यू पी एस सीचा अभ्यास करून यू पी एस सीची परीक्षा दिली होती आणि त्यांच्याकडे यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा किमान दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आहे. विद्यार्थी मित्रांनो, या बॅचमध्ये आपण तुमचा मुख्य परीक्षेचा जी एस मधील सर्व घटकांचा अभ्यास, त्यानंतर पूर्व परीक्षेचा अभ्यास पूर्ण करणार आहोत. तसंच आपल्याकडे हिस्ट्री, जॉग्राफी आणि पॉलिटिकल सायन्स हे ऑप्शनल विषय देखील आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बॅचचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की आपल्या बॅचमध्ये आपण सगळा सिलेबस व्यवस्थित सखोल कव्हर करतो. विद्यार्थ्यांना प्रिंटेड नोट्स आणि त्याच नोट्सच्या सॉफ्ट कॉपीज तसंच आवश्यक त्या पीपीटी देखील देतो. या डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे लेखन कौशल्य. या लेखन कौशल्यावर आपण अगदी सुरुवातीपासून प्रयत्न करतो. या लेखन कौशल्याकरता आपण दर रविवारी विद्यार्थ्यांना काही सराव प्रश्न देतो. लेक्चर दरम्यान आपण त्यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तरं लिहून घेतो. तसंच एखादा टॉपिक पूर्ण झाला की त्या टॉपिकवरची टेस्ट आणि संपूर्ण सिलेबस पूर्ण झाल्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आपण घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या पर्स्पेक्टिव्ह अकॅडमीच्या टीममध्ये मी स्वतः Dr Amar Jagtap तुमचं जॉग्राफी आणि सायन्स हे विषय घेणार आहे. त्यानंतर भरत खताळ सर हे तुमचं हिस्ट्री आणि सीसॅट हे विषय घेणार आहेत. इंद्रजित यादव सर हे तुमचं environment, disaster management, current events हे विषय घेणार आहेत. त्याप्रमाणे शहाजी सर हे तुमचं पॉलिटी विषय घेणार आहेत आणि अपेक्षा मॅडम इकॉनॉमिक्स आणि इथिक्स हे विषय घेणार आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, एवढी मोठी अनुभवी टीम तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी पर्स्पेक्टिव्ह अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. सो निश्चितपणे पर्स्पेक्टिव्ह अकॅडमीमध्ये ऍडमिशन घ्या आणि आजच आपलं U P S C M P S C मधील यश सुनिश्चित करा. पुन्हा एकदा सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, सोमवारी सोळा जूनला सकाळी आठ वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता, सकाळी आठ वाजता इंग्लिश मीडियम, संध्याकाळी पाच वाजता मराठी मीडियमची बॅच सुरू होणार आहे. आणि या बॅचची पहिली लेक्चर्स ही यूट्यूब पर्स्पेक्टिव्ह अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असणार आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, निश्चितपणे या एक आठवडाभर चालणाऱ्या डेमो लेक्चरचा लाभ घ्या आणि आपलं ऍडमिशन कन्फर्म करा. Thank you.